ज्यावेळेस तुम्ही हे बिझनेस वगैरे स्टार्ट केले, तर यातनं पहिलं 1 CR तुम्हाला कधी कमवता आले? म्हणजे तुम्ही कधी कमवले आणि त्यावेळेचं तुमचं एक फिलिंग कसं होतं?
1 CR पेक्षा पण मी तेव्हा CRचा तर विचार पण यायचा नाही रे डोक्यात. तेव्हा तर पहिले पहिले 10 लाखाचा जरूर यायचा, त्याच्या आधी सुरुवातीला 1 लाखाचा यायचा.
<laughs> हां, हां.
ओके, मी तर मी नोकरी करत असताना बिझनेसची सुरुवात केली.
Okay, okay.
आणि मी जी पहिली बिझनेस आयडिया माझ्या डोक्यात आली होती, तेव्हा ह्या मॉस्किटोच्या ना मॅट्स यायच्या.
हां. ओके.
असं एक छोटंसं मशीन असायचं असं, त्याच्यामध्ये ती मॅट टाकायची आणि ते बटन चालू केलं की मग त्या मॅटमध्ये ते केमिकल असायचं, ते वेपराईज व्हायचं आणि डास पळून जायचे.
हां, हां. ओके, ओके.
जे आता लिक्विड येतं ना, ते पूर्वी ते मॅट्सच्या रूपात यायचं.
ते मॅट्समध्ये आहे. ओके.
आणि त्याच्यामध्ये गुड नाईट आणि ओडोमॉस हे दोन ब्रँड होते.
तेव्हाही.
They were very successful brands.
हां.
म्हणजे माहितीत असलेल्या सगळ्यांना हे दोनच ब्रँड होते.
हं.
आणि कारण त्याच्या आधी हे पळवण्यासाठी कछवाछाप मच्छर अगरबत्ती वापरली जायची डास पळवायला.
बरोबर.
मग ते धूर होतो बा, तो डेंजर असतो, म्हणून मग यांनी हे आणलं.
हां.
आणि त्या मॅट्स बनवण्यासाठी जळगाव एरंडोल आहे, ते तिथनं हँडमेड पेपर तिथे बनायचा आणि तो पेपर ते त्यांना सप्लाय करायचे तिथले सप्लायर्स.
हं. ओके.
मग मी त्याचा तपास काढला. मग मी ठरवलं मला असा ब्रँड बनायचा, I want to be the third brand of India.
हं,
आणि मग मी त्याच्यामार्फत त्या ओडोमास गुड नाईटच्या त्या फॅक्टरीना व्हिजिट केली आणि ते सगळं केलं. आणि मग हे असं आपण आपला हे काढायचं, म्हणजे मग आपल्याकडे खूप पैसे येतील, 10 लाख तर आरामात येतील बा असं.
हं. बरोबर, बरोबर.
तेव्हा विश तेवढंच होतं की पण पैसे पाहिजे बा, 10 लाख आले की खूप श्रीमंत होऊन जातो माणूस, असा माझा भ्रम होता. It was illusion for me तो.
भ्रम होता. exactly. हं.
पण मग त्याच्यात थोडं पुढे गेल्यावर लक्षात आलं, त्यात जे केमिकल वापरलं जातं त्याच्यासाठी परमिशन घ्यावी लागायची आणि for that permission one has to go to Delhi.
हं,
मग ते दिल्ली म्हटल्यावरच माझी छाती दडपली आणि म्हटलं ये नाही करणे का.
हं.
मग म्हटलं आपण मग ते दिल्लीला कोण जाईल आणि तिथे कोण ओळखतं आपल्याला.
बरोबर,
व्यवसायात मेंटॉर असावा किंवा एखादा तो टॉर्च बेअरर असावा जो रस्ता दाखवेल आपल्याला.
बरोबर. अगदी बरोबर.
हे आता कळतं, तेव्हा ते काही माहीत नाही.
अगदी बरोबर.
हे नाही जमत ना, मग दिल्लीला कोण जाणार बा, जाऊ द्या, सोडलं.
बरोबर,
आणि घरच्यांचा तर कायम अपोज ना.
बरोबर.
जे जे मोठे उद्योजक झालेत ना, त्या प्रत्येकाच्या घरच्यांचा अपोजच होता
<laughs>
आणि त्याला त्यांनी जुमानलं नाही, त्यांचे ते पॅशनेट होते म्हणूनच ते मोठे उद्योजक झाले.
अगदी बरोबर. बरोबर.
नाही तर त्या पहिल्याच विरोधाला बळी पडून जो घरात बसला तो बसला. ते आजही नोकरी करतात आणि ते आपल्या मुलांमार्फत मग आपलं ते राहिलेलं ड्रीम कंप्लीट करायला बघतायत.
हं, हं, हं.
Okay, so this is my observation in most of the cases.
बरोबर, बरोबर.
किंवा ते मुलांनाही म्हणतात तूही रिस्क घेऊ नको.
अगदी बरोबर. नाही, रिस्क फ्री लाईफ हे पॅरेंट्सचं खूप, म्हणजे मुलाच्या बद्दल प्रेम असावं, पण ते प्रेम असं काय आहे मला कळत नाही, की नाही बाबा तू गव्हर्नमेंट जॉब कर, बिझनेस वगैरे करू नको, टेन्शन घेशील, स्ट्रेसमध्ये येशील, धंद्यामध्ये सगळे दिवस सारखे नसतात, तसं कुठेतरी नोकरी केली तर महिन्याला एक फिक्स तुला पैसे भेटेल, म्हणजे असं ते बोललं जातं.
हं. हं. हं.
हं.
तो खरं आहे ना. आणि तो everyone want to be secure ना रे.
हं.
ते सगळं येतं पॅरेंट्सचं, पण त्यांचंही कमिटमेंटमधनंच येतं ते मुलांच्या बाबतीत. नको यार, याला त्रास नको झाला पाहिजे.
त्रास नको बाबा.
ओके, कुठे अडचणीत येऊन जायचा, आपणही अडचणीत येऊ याच्यामुळे, परत लोक काय म्हणतील.
हं.
LKM हा तर मोठा फॅक्टर आहे समाजातला, लोक काय म्हणतील.
बरोबर. अगदी बरोबर.
हां, आणि अल्टिमेटली तुम्ही यशस्वी होणं गरजेचं आहे, कारण हे जग फक्त यशस्वी माणसाला सलाम करतं.
हं. अगदी बरोबर.
तुम्ही किती फेल्युअर घेऊन आलायत हे विचारत नाही लोक, पण ते यशस्वी माणसालाच सलाम करतात.
हं.